112 वर्षानंतर घटस्थापनेला या 5 राशींना लागणार बंपर लॉटरी, लक्ष्मी येणार सोन्याच्या पावलांनी. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. धर्मग्रंथांमध्ये घटस्थापना हा एक अत्यंत शुभ आणि शक्तिशाली पर्व मानला जातो. या दिवशी नवनवीन कार्यांची सुरुवात करण्यासाठी, देवी लक्ष्मीचे पूजन करण्यासाठी आणि समृद्धीला आमंत्रण देण्यासाठी विशेष विधी केले जातात. यंदाचा घटस्थापनेपासून पुढील काही महिने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येण्याची संधी मिळणार आहे. देवी लक्ष्मी त्यांच्या घरात सोन्याच्या पावलांनी येणार असल्याची चिन्हे ग्रहस्थितीत स्पष्ट दिसत आहेत. चला तर पाहूया कोणत्या त्या 5 राशी आणि त्यांना कोणकोणते लाभ मिळणार आहेत. नंबर 1, वृषभ राशी. वृषभ राशीसाठी हा योग विशेषतः आर्थिक स्थैर्य आणि संपत्ती वाढीचा आहे. यंदाच्या घटस्थापनेपासून पुढील काही महिने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. जुन्या थकबाक्या, कर्ज किंवा मिळालेली रक्कम परत मिळण्याची शक्यता. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक मिळणे आणि आर्थिक नफा वाढणे. बचतीसाठी योग्य योजना तयार करून त्यावर सातत्याने काम करण्याची प्रेरणा मिळेल. नोकरी किंवा व्यवसायात महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता. वरिष्ठांचा विश्वास वाढून प्रमोशन किंवा मान्यता मिळेल. नवीन क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी योग्य वेळ आणि मार्गदर्शन मिळेल. घरात सौहार्द, आनंद आणि समजूतदारपणा वाढेल. आर्थिक अडचणींमुळे निर्माण झालेली तणावाची परिस्थिती दूर होईल. पालक किंवा कुटुंबियांचा पाठिंबा मिळेल. आत्मविश्वास वाढून निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल. मानसिक शांतता मिळेल आणि चिंता कमी होईल. ध्यान आणि प्रार्थनेमुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. नंबर 2, कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा योग आर्थिक आणि भावनिक दोन्ही दृष्टिकोनातून एक वरदान ठरणार आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग उघडतील. शेअर मार्केट, गुंतवणूक किंवा स्थावर मालमत्तेत फायदा होण्याची शक्यता. आर्थिक नियोजनात स्पष्टता मिळून जास्त बचत करणे शक्य होईल. नवीन नोकरीच्या संधी किंवा व्यवसाय विस्तारासाठी मदत मिळेल. शिक्षण क्षेत्रात उच्च शिक्षण, कोर्स किंवा प्रशिक्षणासाठी आर्थिक आधार मिळेल. घरातील वातावरण सकारात्मक बनेल. जुने मतभेद संपुष्टात येऊन नवी नाती निर्माण होतील. विवाह, साखरपुडा किंवा नवे संबंध सुरू करण्यासाठी वेळ अनुकूल आहे. मानसिक तणाव कमी होईल आणि आत्मबल वाढेल. ध्यान आणि प्रार्थनेद्वारे अंतर्मनात स्थैर्य येईल. जीवनाविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होईल. नंबर 3, कन्या राशी. कन्या राशीसाठी हा योग आर्थिक नियोजन आणि करिअरमध्ये मोठ्या प्रगतीचा दरवाजा उघडणारा आहे.
व्यवसायात भागीदारी किंवा नवी योजना यशस्वी ठरेल. बचतीसाठी आणि गुंतवणुकीसाठी योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे. खर्चावर नियंत्रण ठेवून आर्थिक शिस्त निर्माण होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी नेतृत्व गुण उपयोगी पडतील. कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य आणि मेहनत मान्यता मिळवेल. सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात संधी मिळण्याची शक्यता. कुटुंबातील मतभेद दूर होऊन एकात्मता निर्माण होईल. नवी नाती जोडून सामाजिक वर्तुळ वाढेल. घरगुती वातावरण आनंदी आणि उत्साही बनेल. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास निर्माण होईल. ध्यान, योग आणि साधनेमुळे मानसिक स्थैर्य मिळेल. आत्मविश्लेषण करून जीवनाची दिशा स्पष्ट होईल. नंबर 4, वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी हा योग अडथळे दूर करून नवा मार्ग दाखवणारा आहे. थकीत कामे पूर्ण होऊन आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता. कोर्ट कचेरी किंवा कायदेशीर बाबीत सकारात्मक निकाल मिळेल. आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल. नवीन व्यवसायाची सुरुवात किंवा प्रकल्प यशस्वी ठरेल. कठीण कामांमध्ये नेतृत्व करून स्वतःची छाप निर्माण करता येईल. वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळेल. जुने वाद संपुष्टात येऊन सौहार्द वाढेल. नवी नाती निर्माण होण्याची शक्यता, जिथे परस्पर विश्वास वाढेल. मित्र आणि सहकाऱ्यांकडून साथ मिळेल. आत्मविश्वास वाढून ध्येयपूर्ती सुलभ होईल. नकारात्मक विचार दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आध्यात्मिक साधना आणि पूजा यामुळे मनशांती मिळेल. आणि शेवटचा म्हणजे नंबर 5, मीन राशी. मीन राशीसाठी हा योग आर्थिक आणि आध्यात्मिक समृद्धीचा संगम ठरणार आहे. नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. परदेशी संधी मिळून आर्थिक लाभ होण्याची शक्यता. स्थावर मालमत्तेत गुंतवणुकीत नफा मिळेल. शिक्षण, कौशल्य आणि करिअरमध्ये मोठ्या संधी मिळतील. व्यवसायासाठी नवीन भागीदारी आणि योजना यशस्वी ठरतील. परदेशात काम किंवा शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळेल. घरात आनंद, सौहार्द आणि एकजूट वाढेल. नवे मित्र आणि सहकारी मिळून नेटवर्क वाढेल. विवाह किंवा नवे नातेसंबंधांसाठी वेळ अनुकूल आहे. मनाला शांतता मिळून अंतर्मनाची जाणीव वाढेल. ध्यान आणि प्रार्थनेमुळे आत्मबल आणि सकारात्मकता मिळेल. जीवनाकडे आशावादी आणि समतोल दृष्टिकोन तयार होईल. अंतिम शब्द. या योगामुळे या 5 राशींना आर्थिक, मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक स्तरावर मोठा फायदा होणार आहे. योग्य प्रयत्न, संयम आणि श्रद्धा यांच्या साहाय्याने तुम्ही या संधीचा पूर्ण लाभ घेऊ शकता. देवी लक्ष्मीचे सोन्याच्या पावलांनी घरात आगमन होणे म्हणजे केवळ पैसा नव्हे, तर आनंद, स्थैर्य, प्रेम आणि समृद्धी यांचा संपूर्ण अनुभव आहे. श्रद्धा, कष्ट आणि सकारात्मकता या तीन गोष्टी जपून या योगाचा लाभ नक्की घ्या.
लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी: या योगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी सकाळी घटस्थापना पूजन करताना शुद्धता आणि श्रद्धा राखा. घरात स्वच्छता ठेवा आणि देवी लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर दीप लावा. मंत्रजप करा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. नकारात्मक विचार टाळा आणि आर्थिक निर्णय घेताना सल्ला घ्या. संयम आणि कष्टांचा पर्याय नाही. योग तुम्हाला संधी देईल, पण त्याचा उपयोग तुमच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. 11 वर्षानंतर मिळालेला हा दुर्मिळ योग या 5 राशींसाठी जीवन बदलून टाकणारा ठरणार आहे. आर्थिक लाभ, व्यवसायातील नवे मार्ग, कुटुंबातील सौहार्द, मानसिक स्थैर्य आणि आध्यात्मिक समाधान या सर्व गोष्टी एकत्र येऊन त्यांचे जीवन नव्या उंचीवर घेऊन जाणार आहेत. विशेष म्हणजे पुढील 5 वर्षांपर्यंत अशी संधी सहज मिळणार नाही. त्यामुळे ही वेळ हातून जाऊन न देता योग्य नियोजन, सकारात्मक विचार आणि श्रद्धेने तिचा लाभ घेणे अत्यावश्यक आहे. काय करायला हवं? घटस्थापनेच्या दिवशी सकाळी स्नान करून देवी लक्ष्मीचे विधीपूर्वक पूजन करा. घर स्वच्छ ठेवा आणि दीप लावा. मंत्रजप करा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. नकारात्मक विचार टाळा आणि आर्थिक निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. संयम आणि कष्टांचा पर्याय नाही. नसिबावर विश्वास ठेवून योग्य संधींचा स्वीकार करा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि कुटुंबासोबत प्रेमाने वेळ घालवा. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि मिळालेल्या संधीचा पूर्ण उपयोग करा. शेवटचा संदेश: ही संधी फक्त भाग्य बदलण्यासाठी नाही, तर स्वतःला ओळखण्याची आणि पुढे नेण्याचीही आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात समृद्धी, प्रेम, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती येणार आहे. तुम्ही घेतलेले छोटे पण योग्य निर्णय पुढे मोठ्या यशात रूपांतरित होतील. ही वेळ स्वीकारा, संयम, कष्ट आणि श्रद्धेने काम करा. तुमच्या घरात लक्ष्मीचे सोन्याचे पाऊल उमटणार आहे. समृद्धी तुमच्या दारी येत आहे. तिला सन्मानाने स्वागत करा आणि उज्ज्वल भविष्याकडे आत्मविश्वासाने पाऊल टाका. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर राहो. समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव तुमच्या आयुष्यात हो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.